पुण्यामध्ये आहे आज आणि निमित्त आहे अखिल भारतीय मराठी प्रकाशक संघाचे पुरस्कार, जे वर्णमुद्राला पेसोआच्या कविता या संग्रहासाठी उत्कृष्ट निर्मिती, उत्कृष्ट पुस्तक निर्मिती असा तो पुरस्कार आहे. आणि दुसरा मुखपृष्ठाचा पुरस्कार आहे चंद्रमोहन कुलकर्णींना, ते सुद्धा वर्णमुद्राचं पुस्तक आहे, गणेश कनाटे यांचं दीर्घ. त्या दीर्घचं जे वैशिष्ट्यपूर्ण मुखपृष्ठ काढलं आहे चंद्रमोहन कुलकर्णींनी, त्याला एक पुरस्कार आहे. तर त्या निमित्ताने मी काल इथे पुण्यात आलो आहे. आता थोडं जे मी वाचन सुरू केलं होतं <clears throat> दुर्वर्तनाचा वेध, सुबोध जावडेकर, तर एक प्रकरण आहे, माणसं सर्जनशील का असतात. हां, 2016 मौजच्या दिवाळी अंकात आलेला हा लेख आहे. यातला काही भाग आज वाचतो. आणि हे पुरस्कार म्हणजे याला समर्पक आहे आजच्या कार्यक्रमाला, त्याच्यामुळे हे प्रकरण घेतलं आहे, माणसं सर्जनशील का असतात. आता व्यक्तिशः माझं म्हणाल, प्रकाशक म्हणून मी पुरस्कार घ्यायचा, तर मला प्रश्न पडला जाहीर झाल्यापासून की आपण असं कोणतं विशेष कर्तृत्व पेसोआच्या कविता या पुस्तक निर्मितीमध्ये दाखवलं, गाजवलं. तर ते मला असं वाटतं की उत्कृष्ट पुस्तक या त्यांच्या व्याख्येमध्ये विषयाची निवड, त्याची म्हणजे लेखकाची गुणवत्ता, पुढच्या मग एस्थेटिक्सचे ज्या काही मांडणी आणि जे आमच्या भाग्यश्री बनहट्टींनी केलं आहे, आतल्या फॉन्टची निवड, कागदाची <clears throat> निवड ठीक आहे, ते ती प्रकाशकांनी म्हणजे मी केली असेल. जी आमची प्रिंटिंग प्रेस आहे मुंबईची किंवा दिल्लीची पण, एका पुस्तकाला दिल्लीचं प्रिंटिंग प्रेस आहे, एकाला मुंबईचं आहे, प्रिन्स ग्राफिक्स आणि टॉमसन प्रेस, त्यांचं उत्कृष्ट मुद्रण, आपल्याला हवा असलेला कागद उपलब्ध होणे तिथे. आणि एक आहे पेसोआच्या कवितासाठी कव्हरचा जो मॅट फिनिश एक असा टेक्स्चर असलेला जो कागद निवडला. खरं म्हणजे तिथे खूप चॉईसेस नव्हत्या. रुटीन पेपरबॅक पुस्तकांना जो कागद वापरला जातो 180 GSM वगैरे, तर तोच तिथे होता, पण आम्ही थोडा बदलला यावेळी. तसे प्रयोग तर खूप करायची इच्छा आहे, जसं 7 सक 43ला लिथो का असा कोणता एक पेपर वापरला होता मौज प्रकाशनाने.
तर पेसोआच्या कवितासाठी दिनकर मनवर माझा मित्र आणि मी, आम्ही आवर्जून गेलो होतो त्या प्रेसला आणि तिथे तो कागद निवडून दिला होता. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं उत्कृष्ट निर्मितीमध्ये ह्या गोष्टी तर आल्याच, पण त्याचं कव्हर पेसोआ, फर्नांडो पेसोआच्या त्या कविता होता आणि ते जे डिझाईन केलं इथल्याच पुण्याचाच मित्र माझा संदीप देशपांडे, तर या आम्हा सगळ्या या टीमचं एकत्रित काम त्याला मिळालेला हा पुरस्कार आहे असं मी समजतो. मी जो स्वीकारणार आहे आज तिथे जाऊन तो या सगळ्यांचा प्रतिनिधी म्हणून स्वीकारणार आहे. म्हणजे जे मी म्हणालो भाग्यश्री बनहट्टी, दिनकर मनवर, संदीप देशपांडे आणि पुस्तकाचे लेखक महेश्वर लव्हेकर, या सगळ्यांनी केलेल्या एकत्रित कामाचा, त्यांच्यामुळे निर्माण झालेल्या त्या कलाकृतीचा, प्रोडक्टचा त्याला मिळालेला तो पुरस्कार आहे. आणि चंद्रमोहन त्यांच्याबद्दल तर बोलण्याचा प्रश्नच नाही. दीर्घच्या उत्कृष्ट मुखपृष्ठाला म्हणजे मला परीक्षकांचं इथे आवर्जून कौतुक करावं असं वाटतं की एक वेगळ्या प्रकारचं मुखपृष्ठ त्यांच्या लक्षात आलं. वरवर पाहता ती साधी कॅलिग्राफी आहे, दीर्घ या शीर्षकाला अनुरूप असा तो दी काढलेला आहे आणि तो आतमध्ये वेगवेगळ्या प्रकारे वापरलेला आहे प्रकरणांमध्ये, पण त्यामागे एक विचार आहे चंद्रमोहन कुलकर्णींचा आणि तो परीक्षकांना भावला किंवा लक्षात आला तर त्याबद्दल परीक्षकांचे पण मी आभार मानतो. आता इथे हे प्रकरण जे आहे, माणसं सर्जनशील का असतात? हां, आपल्यापुढे एखादी गंभीर समस्या उभी असते, आपण प्रचंड अस्वस्थ असतो, काय करावं हे सुचत नसतं, सतत त्याच गोष्टीचा विचार करत असतो, त्यामुळे डोक्याचा पार भुगा झालेला असतो. या अडचणीतून सुटका करून घेण्याच्या एकूण एक शक्यता आपण तपासतो, पण व्यर्थ, काहीच मार्ग दिसत नाही. शेवटी कंटाळून आपण तो प्रश्न तात्पुरता बाजूला ठेवून देतो, तो डोक्यातून काढून टाकतो थोडक्यात, आणि मोकळ्या हवेत पाय मोकळे करून यायचं आपण ठरवतो. नुकताच पाऊस पडून गेलेला असतो, हवेत प्रसन्न गारवा असतो, मावळतीला सूर्यकिरणांनी आकाशात रंगांचा विलक्षण खेळ मांडलेला असतो. ही सगळी सिच्युएशन एक आयडियल सिच्युएशन अशी मांडली आहे असं गृहीत धरा, असं आहे घडलेलं. आणि ते बघताना आपली जी काळजी ती आपण क्षणभर विसरलेलो असतो, पूर्ण विसरलेलो असतो. मन असं हलकं झालेलं असतं पिसासारखं, आणि एकाएकी लखकन काहीतरी चमकून जातं डोक्यामध्ये, मनामध्ये, आणि गेले अनेक दिवस सतावणाऱ्या त्या प्रश्नाचं ते उत्तर असतं.
आणि ते परिणामकारक आणि अनोखं असतं. अरे, या शक्यतेचा तर आपण विचारच केला नव्हता, किती सोपा मार्ग आहे हा तर, असं आपल्या मनात येतं. आधी कसं काय बुवा लक्षात आलं नाही, असंही आपण पुटपुटतो. तुमच्या ते मनात येतं, मनावरचं ओझं क्षणार्धात उतरतं, तुमचा चेहरा उजळून निघतो. हाच तो युरेका क्षण. आर्किमिडीज युरेका युरेका असं ओरडत स्नानगृहातून पळत पळत इन्व्हर्टेड कॉमात तसाच बाहेर आला होता. तो क्षणही असाच होता. राजमुकुट न वितळवता त्यातली भेसळ कशी शोधून काढायची या समस्येवरचा उपाय त्याला ज्या क्षणी सुचला तो हा क्षण. याला इंग्रजीत युरेका मोमेंट, युरेका क्षण किंवा आहा क्षण म्हणतात. काहीतरी नवीन गवसल्याचा क्षण. मराठीत त्याला आपण साक्षात्काराचा क्षण म्हणूया. म्हणूया का? नको, कारण साक्षात्काराचा आध्यात्मिक अर्थ इथे अभिप्रेत नाही. इथं फक्त एखादी अफलातून मौलिक कल्पना <clears throat> ध्यानीमनी नसताना अचानक सुचणं एवढाच अर्थ अभिप्रेत आहे. आता शास्त्रज्ञांना प्रश्न पडला, मेंदू वैज्ञानिकांना, असं का होतं? इतक्या वेळा जोरदार प्रयत्न करूनही जे सुचलेलं नसतं ते असं अचानक सुचतं कसं? आणि तेही जेव्हा तुम्ही त्याची अजिबात अपेक्षा केलेली नसते त्याच वेळी. बरेचदा स्नानगृहात किंवा रस्त्यानं चालताना, निरुद्देश भटकताना, बसमध्ये, लोकलमध्ये, कुठेही, कधीकधी तर चक्क झोपेतही. हीच तर मेंदूची गंमत आहे. जर्मनीत झालेल्या एका अभ्यासात 72% लोकांना नव्या नव्या कल्पना शॉवर घेताना सुचतात असं आढळून आलं आहे. का? मेंदूशास्त्रज्ञांच्या मते आंघोळ करताना अंगाला साबण फासणं, डोक्याला शॅम्पू लावणं यासारख्या क्रिया आपण सवयीनं आपोआप करत असतो. त्यासाठी आपल्याला काही विचार करावा लागत नसतो. असं आहे पहा. मग ह्या खरं तर सवयी असतात. ब्रश करणे ही सवय आहे, परंतु दरवेळी आपल्याला ते आठवावं लागत नाही की पेस्ट घ्या, ती ब्रशला लावा, मग तो असा धरा आणि मग तो असा असा पहिले असा घासा, मग असा घासा. हे आपोआप सवयीने आपण करत असतो आणि जे आपण सतत तेच ते करतो त्याचंच नाव सवय आहे. अर्थातच हे नंदकुमार मुलमुले यांनी हे जे प्रख्यात मानसशास्त्रज्ञ आहेत, सॉरी सायकॅट्रिस्ट आहेत नांदेडचे, त्यांच्या एका व्हिडिओमधून तुम्ही हे ऐकलं असेल. तर सवय म्हणजे काय? जी जी कृती आपण नेहमी नेहमी करतो ती आपली सवय आहे. मग आंघोळ करणं ही सवय आहे, जेवण ही सुद्धा एक सवयीचा भाग आहे.
तर हे आंघोळ ही सवयीने आपोआप आपण ह्या सगळ्या त्या क्रिया करतो आंघोळ करताना, आणि त्याच वेळी त्यामुळे कदाचित मेंदूचा विचार करणारा आणि निर्णय घेणारा भाग निवांत होतो आणि त्याच्यावरच्या कामाचा बोजा हलका होतो आणि साहजिकच त्याला मेंदूच्या इतर भागांशी जोडणारी कनेक्शन्स सैल होतात. आपलं मन स्वैरपणे इतस्ततः बागडायला मोकळं होतं. अशा वेळी आपल्या अबोध मनात चालू असलेले विचार हे पृष्ठभागावर येतात. जेव्हा आपण जाणीवपूर्वक एखाद्या प्रश्नाचा विचार करत असतो तेव्हा आपला मेंदू काही विशिष्ट गोष्टींवरच लक्ष केंद्रित करत असतो. विचार करणाऱ्या, निर्णय घेणाऱ्या मेंदूच्या भागाला ज्या शक्यता आकर्षक वाटत असतात त्याचाच तो फक्त विचार करतो. बाकीच्या कचऱ्याच्या टोपलीत फेकून दिलेल्या असतात मेंदूकडून. तर अशा फेकून दिल्या आहेत याची आपल्या जागृत मनाला खरं तर जाणीवही नसते. ही एक प्रकारची सेन्सॉरशिप असते. सिनेमातली सेन्सॉरनं गाळून टाकलेली दृश्य प्रेक्षकांना दिसत नाहीत, तसं काहीसं हे मेंदूचं काम चालतं. मेंदूचा निर्णय घेणारा हा भाग निवांत झाला की ती सेन्सॉरशिप हटते आणि कचऱ्याच्या टोपलीत टाकलेल्या शक्यता पुन्हा नकळत विचारात घेण्यात येतात आणि अशाच एखाद्या आधी फालतू म्हणून टाकून दिलेल्या शक्यतेत आपल्या प्रश्नाचं उत्तर दडलेलं असू शकतं. आता <clears throat> लक्ष विचलित होणं ही सुद्धा गोष्ट उपकारक असू शकते का, तर त्याविषयीचं एक पुढे विश्लेषण आहे. तर हे नंतर मग त्याच्या हे केल्या एक एक असा विचार झाला आहे की मग सावध असणं, आता ही झाली सर्जनशीलता एक प्रकारची, असं तुम्हाला पटकन सुचणं, युरेका क्षण येणं. मग सावध असणं हे सर्जनशीलतेला मारक आहे का? तर सर्जनशीलतेच्या बाबतीत एक विलक्षण गोष्ट दिसून आली आहे, ती म्हणजे सावध असणं, सतर्क असणं ही गोष्ट सर्जनशीलतेला बाधक असते. गालिबचा शेर आहे प्रख्यात, बक रहा हूँ जुनू में क्या क्या कुछ कुछ न समझे खुदा करे कोई. मी किंवा दुसरं, आते है गैब से ये मजामी खयाल में गालिब शरीर खाम नवा. मी माझा भानावर राहून हे करतच नाही आहे. बक रहा हूँ जुनू में क्या का, एक जुनून सवार आहे माझ्यावर, एक वेडेपण पागलपण माझ्यात आहे आणि त्यामध्ये मी बडबड करतो आहे आणि त्या बडबडीला ईश्वरी दैवी शब्दांचं परिमाण लाभते आहे. ही त्या ईश्वराची कृपा. आते है गैब से मजामी खयाल में, गालिब शरीर खाम नवाये सरोश है. कृपा आहे त्याची. तर त्यासारखं हे आहे. तर मग सावध असणं बाधक असतं असं मेंदू विज्ञान शास्त्रज्ञांनी म्हटलं आहे. एकदा काही विद्यार्थ्यांना तुम्ही दिवसा जास्त तरतरीत असता की रात्री, तुम्ही दिवसा जास्त क्रियाशील असता की रात्री असा प्रश्न विचारण्यात आला. <clears throat> बहुसंख्य मंडळ ही रात्री जागून अभ्यास करणारी निघाली. त्यांचा एक गट करण्यात आला. दुसरा गट दिवसा जास्त तल्लख आणि अधिक कार्यक्षम असणाऱ्यांचा होता. मग या दोन्ही गटांना सर्जनशील पद्धतीनं उत्तर शोधायला लावणारी काही कोडी सोडवायला देण्यात आली. उदाहरणार्थ एक कोडं असं होतं की राधा आणि रश्मी एकाच आईबापाच्या पोटी जन्माला आलेल्या बहिणी आहेत. त्यांचा जन्म एकाच वर्षात, एकाच महिन्यात आणि एकाच दिवशी झाला आहे, पण त्या जुळ्या नाहीत. हे कसं काय शक्य आहे? कोड्याचं उत्तर आहे, त्या जुळ्या नाहीत कारण त्या तिळ्या आहेत. दोन्ही गटातल्या मंडळींनी अशा प्रकारची कोडी दिवसा आणि रात्री दोन्ही वेळा सोडवून काय फरक पडतो याची नोंद ठेवायची होती. गमतीची गोष्ट म्हणजे रात्री जास्त तरतरीत आणि कार्यक्षम असणाऱ्यांच्या गटातल्या विद्यार्थ्यांनी अशी कोडी दिवसा जास्त पटापट सोडवली, तर दिवसा जास्त सतर्क आणि क्रियाशील असणारा गट जो होता त्यांनी ही या प्रकारची कोडी रात्री जास्त झटपट सोडवली. म्हणजे जो काळ कमी कार्यक्षमतेचा होता तो त्यांच्या बाबतीत जास्त सर्जनशीलतेचा ठरत होता. ज्या काळात मेंदू तल्लख नव्हता, अर्धवट झोपेत होता, त्या काळात नवनवीन आणि अनोख्या कल्पना सुचत होत्या. सर्जनशील उत्तरं शोधताना मेंदूच्या प्रीफ्रॉन्टल लोबला इजा झालेल्या रुग्णांना जसा फायदा झाला त्याप्रमाणे मेंदू तरतरीत नसणंही फायदेशीर ठरत होतं. 2012मध्ये शिकागो युनिव्हर्सिटीमध्ये झालेला एक प्रयोग म्हणजे तर कहर म्हणावा लागेल. या प्रयोगात अर्धवट ग्लानी सर्जनशीलतेला उपयुक्त ठरते का ते पाहायचं होतं. त्यासाठी दारू न घेतलेल्या आणि थोडी घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या कल्पनाशक्तीची चाचणी घेण्यात आली. त्यांच्या रक्तात अल्कोहोलचं प्रमाण 0.075% होईल एवढी दारू त्यांना देण्यात आली. म्हणजे सोप्या शब्दामध्ये सुमारे 3 छोटे पेग्स त्यांना दिले. मग त्यांना या तरंगत्या अवस्थेत शब्द जुळवायची काही कोडी सोडवायला सांगण्यात आलं. त्याला रिमोट असोसिएट्स टेस्ट असं म्हणतात. या चाचणीत 3 शब्द देण्यात आले आणि तिन्ही शब्दांशी जुळणारा एकच शब्द शोधायचा असतो. उदाहरणार्थ पहा, चक्र, ग्रहण, चारा यांच्याशी जुळणारा एक शब्द शोधा.
चक्र, ग्रहण, चारा, पाणी हा शब्द आहे. चक्रपाणी, पाणीग्रहण, चारा पाणी वगैरे. किंवा कप्पा, चिंधी, वाट यांच्याशी जुळणारा शब्द शोधा, तर त्याचं उत्तर आहे चोर. हां, चोर कप्पा, चिंधी चोर, चोर वाट. आतापर्यंतच्या विवेचनावरून तुम्हाला हा अंदाज आलाच असेल की किंचित हाय असलेल्या विद्यार्थ्यांनी दारू न प्यायलेल्या विद्यार्थ्यांपेक्षा जास्त चांगला स्कोअर केला असणार. खरोखरच दारू न घेतलेल्या विद्यार्थ्यांपेक्षा त्यांनी खूप जास्त उत्तरं शोधून काढली आणि तीही न घेतलेल्यांपेक्षा कमी वेळात. जेव्हा एखाद्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करणं अवघड असतं तेव्हा सर्जनशीलता जास्त बहरते, हे त्या प्रयोगामुळे सिद्ध झालं. दोन दमड्यांची भांग घेतली की वाटेल तितक्या कल्पना सुचतात असं लोकमान्य टिळकांनी म्हटल्याचं सांगितलं जातं, ते बरोबरच आहे असं दिसतं. असं हे एक इंटरेस्टिंग प्रकरण आहे. याच्यामध्ये आणखी पुढे बऱ्याच गोष्टी आहेत. त्या शास्त्रज्ञांचे फोटो आहेत, भारतीय आहेत विशेष, डॉक्टर भाविन शेठ आणि डॉक्टर जयदीप भट्टाचार्य यांनी या सर्जनशीलतेच्या प्रयोग केले आहे, याच्यावरचे प्रयोग केले आहे. सर्जनशीलता आणि मानसिक विकार याविषयीचं एक प्रकरण आहे. डावा मेंदू, उजवा मेंदू, हे तर गमतीशीर आहे. मी मागे बहुतेक सांगितलं का काय माहीत. हे काय होतं बघा, उदाहरणार्थ <clears throat> म्हणजे म्हणजे हे अगदी आमच्या जवळच्या मित्राच्या बाबतीत घडलं आहे. आमचा मंगेश काळे हा कधी चित्र काढेल असं आम्ही आता इतक्या वर्षापासून सोबत, आम्हाला वाटलं नव्हतं. काहीतरी एक दिवस असं घडलं, त्यांनी ब्रश हातात घेतला आणि तो चित्र काढायला लागला. आज मी काल त्याचं जहांगीरला प्रदर्शन पाहून आलो. जहांगीरला भेट देऊन मग मी पुण्याकडे निघालो. तर तिथे प्रदर्शन सुरू आहे 29 तारखेपर्यंत मंगेशचं. आता याच्यामध्ये एक उत्तर <clears throat> ज्यांना <clears throat> की यांनी कधी हातात ब्रश धरलेला होता की नाही असं वाटावं, त्या व्यक्तीचं जहांगीरला प्रदर्शन भरू शकतं. चित्रकलेमध्ये ही उंची तो कशी गाठू शकला. हां, आता याच्यामध्ये एक उत्तर असं आहे की कॅनडामधल्या ॲन ॲडम्स नावाच्या एका महिला शास्त्रज्ञाला एक हा त्याच्या रासायनिक बदल झाले काहीतरी तिच्या मेंदूमध्ये. तर त्या बदलांमुळे एकाएकी ती अप्रतिम चित्रच काढू लागली, उत्तम संगीत रचना करू लागली. हां, व्हिक्टर नावाचा एक 53 वर्षाचा वकील होता, त्याची कहाणी अशीच आहे. त्याने आयुष्यात कधी रंगाचा कुंचला हातात धरला नव्हता, पण मेंदूला ही बाधा झाल्यावर किंवा हे रासायनिक बदल झाल्यावर तोही उत्तम चित्रकार बनला. सॅन फ्रान्सिस्कोमधल्या एका रुग्णालयात एक असंच पीडित असलेल्या 69 रुग्णांचा अभ्यास करण्यात आला. त्यापैकी 5 जण असे निघाले की ज्यांनी या रोगाची सुरुवात झाल्या झाल्या, आता याला रोग म्हणणं बरोबर नाही, हे बदल आहेत, रासायनिक बदल, पण इथे रोग शब्द वापरला आहे, तर रासायनिक बदल म्हणूया, झाल्या झाल्या कलेच्या क्षेत्रात पदार्पण करून नावलौकिक मिळवला असल्याचं दिसून आलं. आता असं का होतं याबद्दल दोन तीन वेगवेगळ्या शक्यता वर्तवण्यात येतात. या सगळ्यांमध्ये एक गोष्ट समान आहे, मेंदूमध्ये माणसाच्या स्वैर कल्पनाशक्तीला लगाम घालणारे काही भाग असतात. स्वैर कल्पनाशक्तीला ते सेन्सॉर, आधी जे वाचलं सेन्सॉर करत असतात. त्या भागांना जर इजा झाली किंवा ते लगाम कशा काही कारणांनी जर सैल झाले सेन्सॉरचे मेंदूतले, तर कल्पनेचा वारू चौखूर उधळतो आणि सर्जनशीलतेला बहर येतो. अशा एक हे इंटरेस्टिंग ते प्रकरण आहे. आता युरेका क्षण साधण्यासाठी काही हमखास यशस्वी फॉर्म्युला आहे का, तर नाही, पण काही गोष्टी करून पहा. एक म्हणजे विश्लेषक पद्धतीने एखाद्या प्रश्नाचं जर उत्तर सापडत नसेल तर सर्जनशील उत्तर मिळविण्याचा प्रयत्न करा. कसा? त्यासाठी थोडा ब्रेक घ्या, मन दुसरीकडे गुंतवा, कदाचित अचानक उत्तर मिळूनही जाईल तुम्हाला, पण हमखास मिळेल हे नाही सांगतायत, पण करून पहा. दुसरं म्हणजे तुमचा मेंदू तल्लख नसेल त्यावेळी या कामाला, या प्रश्नाला हाती घ्या. जे रात्री आणि दिवसाचं उदाहरण दिलं विद्यार्थ्यांचं, तुम्ही रात्री काम करणारे असाल तर दुपार हा तुमचा सर्जनशीलतेचा काळ ठरतो. आणि इंग्रजीमध्ये एक संज्ञा आहे, आउट ऑफ बॉक्स थिंकिंग. तुमची प्रचलित विचार पद्धतीच बदला. याच्यामध्ये एक हे दिलं आहे की 9 टिंब आहेत आणि ते प्रख्यात उदाहरण आहे, ते पेन पेन्सिल न उचलता ते जोडायचे आहेत. तर हे आहे ते उदाहरण. तर आता इथे होतं काय की हे 3 आपण असे असे जोडत जातो. आउट ऑफ बॉक्स जाणे म्हणजे इथून बाहेर येऊन असं करता येते 2 ठिकाणी, हे डोक्यातच येत नाही. हे इथून सुरुवात केल्यानंतर कुठेतरी आउट ऑफ बॉक्स तुम्हाला जावं लागतं आणि आउट ऑफ बॉक्स गेल्यामुळे हे 9च्या 9 टिंब पेन न उचलता जुळतात, असं हे यातलं उदाहरण आहे. आणि सगळ्यात शेवटी <clears throat> सल्ला दिला आहे जावडेकरांनी की चुका करायला भिवू नका. सर्जनशील माणसं सर्वसामान्य माणसांपेक्षा जास्त चुका करतात असं दिसून आलं आहे. सावधपणा हा गुण असला तर अतिसावधपणा हा दोष आहे, कारण तो चाकोरीबद्ध विचारांनाच जन्म देत राहतो आणि सर्जनशीलता कधीच चाकोरीत जन्म घेत नाही. दुर्वर्तनाचा वेध, सुबोध जावडेकर, मौज 2016मध्ये आलेला हा लेख होता.